मोबाईल चोरट्यास अटक. कोल्हापूर महाद्वार रोड येथे मोबाईल चोरी करणाऱ्या सुरेश प्रकाश राजुळे वयवर्ष अठ्ठावीस, राहणार पिरपटेलवाडी, लातूर याला जुना राजवाडा पोलिसांनी अटक केली. गुजरी कॉर्नर परिसरात घड हा प्रकार घडला होता. या चोरीची फिर्याद मनोहर प्रतापराव पाटील वयवर्ष पन्नास, राहणार संभाजीनगर यांनी जुना राजवाडा पोलीस ठाण्यात दिली होती. फिर्यादी मनोहर पाटील हे गुजरी कॉर्नरला कपडे खरेदी करीत असताना गर्दीचा फायदा घेत चोरट्याने त्यांच्या शर्टच्या खिशातील मोबाईल चोरला. काही वेळातच हा प्रकार त्याच्या लक्षात आल्याने पाटील यांनी जुना राजवाडा पोलीस ठाण्यात धाव घेऊन मोबाईल चोरी झाल्याची माहिती पोलिसांना दिली. महाद्वार रोडवर वारंवार घडणाऱ्या मोबाईल चोरीच्या प्रकारामुळे या गुन्ह्याचा तपास तात्काळ होण्यासाठी उपनिरीक्षक संतोष गळवे आणि त्यांचे सहकारी घटनास्थळी जाऊन तेथील सीसीटीव्ही फुटेज आधारे संशयिताचा शोध घेत मध्यवर्ती बसस्थानकावरून संशयितास अटक केली. ग्रामदेवता प्रतिनिधी रुपाली चव्हाण, कोल्हापूर.